सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानियांविरोधात वॉरंट जारी करण्यात आले. एकनाथ खडसेंवरचे आरोप दमानियांना भोवले असल्याची शक्यता आहे. शिरपूर न्यायालयानं हे वॉरंट जारी केलेले आहे. भाजपाची प्रतिमा मलिन केल्याचाही त्यांच्यावरती ठपका आहे. दोन हजार सोळा मध्ये माजी महसूल मंत्री तथा तत्कालीन भाजप नेते एकनाथ खडसे यांच्या विरोधात दमानिया यांनी आरोप केले होते. दमानिया यांनी खडसे यांच्यासह भारतीय जनता पक्षाची प्रतिमा मलिन केल्याचा आरोप करण्यात आला होता. तर डॉक्टर मनोज महाजन यांनी अंजली दमानिया यांच्या विरोधात ही याचिका दाखल केलेली होती.
अंजली दमानिया यांनी माननीय उच्च न्यायालयाचा त्यांना स्टे मिळालेला आहे असे त्यांनी कथन वेळोवेळी इथे शिरपूर न्यायालयात केलेले होते. परंतु गेल्या सहा वर्षात आम्ही त्याचा पाठपुरावा करत असून करत आलोत, परंतु त्यांनी आतापर्यंत शिरपूर न्यायालयात सबळ पुरावा किंवा स्टे असल्याचे कोणतेही कारण न न देता व तसेच त्यांना त्यावेळी तत् तत्कालीन वेळी त्यांना देण्यात आलेलं वॉरंट चीही त्यांनी पूर्तता न्यायालयात केली नाही केली नव्हती. या कारणे दिनांक एक ऑगस्ट रोजी माननीय न्यायालय शिरपूर च्या न्यायमूर्तींनी त्यांना बी डब्ल्यू वॉरंट इश्यू केलेले आहे.